सरकार तुमच्या दारी समाधान शिबिरात नागरिकांच्या अडचणींना मिळतोय थेट प्रतिसाद. नमस्कार, मी प्रफुल साठे. पहा विशेष रिपोर्ट न्यूज दर्पण मराठीवर. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व योजना तहसील कार्यालय तालुका मालेगाव यांच्या अंतर्गत शिबिराचे आयोजन दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा मेडशी या ठिकाणी करण्यात आले होते. या शिबिरात अनेक नागरिकांनी दैनंदिनी भेडसावणाऱ्या प्रश्नांना वाचा फोडली. यावेळी उपस्थित नायब तहसीलदार मालेगाव अरविंद करंगळे यांचे स्वागत रणजित भाऊ मेडशीकर यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. सरपंच शेख जमीर शेख गनीभाई यांनी ग्रामस्थांना शिबिरात उपस्थित राहण्याचे पूर्व नियोजन केले होते. जिल्हा प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेल्या समाधान शिबिरात ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या शिबिरात शेतकऱ्यांच्या पीक विमा, सातबारा दुरुस्ती, महिला व बालकल्याण योजना, महसूल खात्याच्या समस्या, वृद्ध नागरिकांची निवृत्तीविषयक कागदपत्रे आदी सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. प्रामुख्याने शिबिरात महसूल अधिकारी, तलाठी मंडळ अधिकारी आणि इतर संबंधित अधिकारी यांनी सहभाग नोंदवला होता. मारसूळ तलाठी अधिकारी बानाईत, मेडशी तलाठी अधिकार अवचार, पांगराबंदी तलाठी कोल्हे, ब्राह्मणवाला तलाठी भुरकाडे, राजुरा तलाठी नवघरे, ग्रामसेवक मेडशी भुरकाडे, रणजित चव्हाण महसूल विभाग, जी आर साठे महसूल सेवक, तसेच रामकृष्ण साठे महसूल सेवक, प्रदीप तायडे, अंकित पखाले, जितू राऊत ऑपरेटर ताजनेसर, रणवीर कृषी सहाय्यक यावेळी उपस्थित होते.
पकाले साहेब या इकडे.
झाले ते सहा महिने होऊन गेले. हे बा, एक अर्ज आहे, उत्पन्नाचा दाखला आणि याची झेरॉक्स आणि आधार कार्ड झेरॉक्स माझ्याकडे देऊन द्या, मी तिथं पोहोचतो, ते करून देतो. ठीक आहे.
हे ऑगस्ट चोवीस
तिथं तिथं या, तिथं मग मला मला भेटा, मी तुमच्याकडे तयार करून देतो पूर्ण. ठीक आहे.
सहा महिने झाले घनश्याम भाऊ.
हो, झाले झाले.
हे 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 मार्गी लावा.
तुम्ही उद्या उद्या मला भेटा, मी सांगतो. तिथे गेले की तुमचं होऊन जाईल. हो, मी देतो.
या हो सरपंच, उपसरपंच या इकडे. असा मावशी जरा फोटो काढ. येणार इकडे.
डायरेक्ट उत्पन्न लागला लावून लगे डायरेक्ट मंजूर टाकून देऊ.
म्हणजे समाधान शिबिराचं आपल्याला कुठंतरी फलित झालं.
नमस्कार.
नमस्कार. समाधान शिबिराचे काय महत्त्व आहे?
अ, महाराष्ट्र शासनाने महसूल विभागांतर्गत जे सर्वसामान्य जनता, विद्यार्थी, शेतकरी आणि महसूल विभागाशी संबंधित ज्या काही अडचणी, तक्रारी असतील त्यांचं निरसन करण्याकरिता आणि महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करण्याकरिता समाधान शिबिर अ, मंडळाचे मुख्यालय आयोजित करण्याबाबत निर्देश प्राप्त झाले आहे. त्यानुसार आज मेडशी मंडळामध्ये हे समाधान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचा सर्वसामान्य आणि सर्व विद्यार्थी, शेतकरी, महिला यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा याबाबत मी आवाहन करतो.
या समाधान शिबिराचे महत्त्व गावकऱ्यांना कसे पटवून दिले तुम्ही? कसे सांगण्यात आलं? त्यांना कसं समजलं?
गावातले जे अडचणी आहेत, शासनाने जे अ, अ, शिबिर घेतलेलं आहे तिथं अ, जनतेला समजून सांगून त्यांची अडचणी दूर करून घेण्यासाठी.
शासनाचे आभारी आहे म्हणून.
म्हणजे सामान्य नागरिकांना या शिबिर कसं समजलं? तुम्ही काय उपाययोजना केला गावात?
गावात दौंडी वगैरे दिली, घरात सर्वाला गावात दौंडी देऊन व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर मेसेज वगैरे टाकून त्यांना सांगितलं.
Thank you.
गतिशील महाराष्ट्र शासनाची ही अतिशय क्रांतिकारी योजना जी महाराष्ट्र शासनाने सुरू केली, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने ही जी योजना सुरू केली, मा याच्यामुळे शेतकऱ्यांचे खेटे आणि चक्रा वाचणार आहेत आणि जागेवर सगळ्या सा या सगळ्यांच्या चुका दुरुस्त होतील आणि सगळ्यांचे जे काही सातबारामध्ये आपल्या काय अडचणी निर्माण झाल्या त्या सगळ्या पूर्ण होतील. याबद्दल महसूल विभागाचं, आपल्या तहसीलदार साहेबांचं, विशेषतः करांगळे साहेबांचं आम्ही मनापासून आभार मानतो व या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान योजनेला आम भरपूर प्रतिसाद सगळे गावकरी मंडळी देत आहेत. त्याबद्दल आम्ही शासनाचा परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.